आज सकाळी काँग्रेस पक्षाच्या मुंबई अध्यक्षा खासदार वर्षाताई गायकवाड यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये स्वबळावर निवडणूक लढवणार असं वक्तव्य केलं. हे ताईंचं वक्तव्य कार्यकर्त्यांना स्फूर्ती निर्माण करण्यासाठी बरं आहे, परंतु एक प्रकारे भारतीय जनता पार्टीला एक प्रकारची ताकद मिळेल. महाविकास आघाडी म्हणून मुंबई महानगरपालिकेत आपण निवडणूक लढवली गेली पाहिजे. उलट महानगरपालिकेमध्ये इतर छोट्या पक्षांना घेऊन आपण देखील निवडणूक लढलो गेलो तर सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आपल्याला चांगलं रान उठवता येईल आणि मुंबई महानगरपालिका जिंकता येईल. आपण कालच पाहिलं असेल, बिहारची निवडणूक झाली, त्या ठिकाणी काँग्रेसच्या आडमुठ्या धोरणामुळे त्यांचं पानिपत झालं. या ठिकाणी त्यांनी महानगरपालिकेमध्ये करू नये, कारण महानगरपालिकेमध्ये मागच्या 4 वर्षापासून प्रशासक राज आहे आणि सत्ताधाऱ्यांचं प्रशासक राज हे बटीक बनलेलं आहे, हातातले बाहुलं बनलेलं आहे. मागच्या 2 महिन्यात 580 प्रकारच्या निविदा काढल्या गेलेल्या आहेत. जवळजवळ 12,000 कोटीची एफडी तोडून या ठिकाणी लुटण्याचं काम केलं आहे. मुंबईकरांच्या जनतेचा हा पैसा असताना कशा प्रकारे लूट करण्याचं काम या सत्ताधारी पक्षाने केलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेत पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी कार्यालय थाटलेत, आमदारांना निधी गेला गेला. असं हे सगळं थांबवायचं असेल तर महाविकास आघाडी मजबूतीने लढली पाहिजे आणि इतर सर्व घटक पक्षांना एकत्रित घेऊन मजबूतीने आपण लढा उभारला पाहिजे आणि महानगरपालिका जिंकली पाहिजे.